पहले इसकी बहन बोलती नहीं थी, अब क्या हुआ?
बोलने लगे.
दादांची फरमाईश आहे, लोकेशांची फरमाईश आहे. माझ्या आईचं नाव आहे सातबारा गाणं झालं पाहिजे, झालं पाहिजे का नाही झालं पाहिजे?
शेवटचं गाणं की माझ्या आईचं नाव आहे सातबाऱ्यावर.
तर गाईज आम्ही आमची आमदार दमदार एंट्री होणार बदलापूर महोत्सव मध्ये. बघू शकता आपली पोरं बघू शकता. इकडे बघा पावडर लावतोय, पावडर लावतोय.
मी काय घेतली?
हे काय आहे? ही बघा बेबी पॉन्स पावडर आणले दादानी, बघू शकता बेबी पॉन्स.
दादानी या. आता आता व्हिडिओ, आता व्हिडिओ, आता व्हिडिओ.
हा दादा लावणार, दादा पावडर लावणार, बिना पावडर तर भारी दिसतो तो तुझ्यासारखं का?
मी मी बिना पावडर भारी दिसतो, चांगला दिसतो. आपला पावडर लावायची गरज नाही, पावडर लावायची गरज नाही आपल्याला.
फक्त विषय काय केस नाही बघितला तू. अरे गाडी आले. तर गाईज आम्ही आता आतमध्ये जाणार, बघणार कोण कोण आलाय कोण कोण नाही आलाय. तर इकडे पप्पी दे पप्पी दे पावडर चाललाय अजून, काय माहिती आता काय मॅटर आहे आज. हे बघ आम्ही हे पाच जण बघू शकता इथं गर्दी बघू शकता इथं बदलापूर महोत्सव मधली. अरे अरे
शंभरला चार, शंभरला चार, शंभरला चार, शंभरला चार.
आम्ही पण दुकान टाकणार होतो पण सामान घरी विसरलो. तर त्या पोराही सगळं पाठ करून आणलेलं. शंभरला चार, दीडशेला तीन.
बिसलरी टाकणार होतो, बिसलरी.
बिसलरीला पण बिसलरी आता तर आम्ही सगळं संपून टाकलं.
याचा नक्की रोड कुठला आहे, जायचा रोड कुठला आहे? हा, चल ना, चला ना पटापट. काय टाइमपास लावलाय तुम्ही? हा काय माहित नाही दादा, बघू आपण चेक करूया पुढं. तर गाईज आम्ही आता एंट्री झालेली आहे इकडे, बघू शकता. स्वस्त राहील. लोणचा बिनचा घ्यायचा का? लोणचा लोणचा घ्यायचा, लोणचा लोणचा कोणता कोणता.
नाही नाही, कोण नाही कोणचा.
चला तर काय तिथं बाहेरचे सिंगर मागवले, याला बोलला असता गाणी बोलला असता.
याच्या चांगला मी गाणी काय गाणी बोलेन.
तुमचा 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 गाणी कुठला बोलला असता तू?
आई तुझ्या पायऱ्या पायऱ्या तरीन.
याच्या चांगला मी गाणी बोलेन.
थांब जरा, काही तिकडे बघू शकता.
सस मारायची.
काय तिथं गर्दी आहे ना, आम्ही कुठं आलो आम्हालाच माहित नाही. दादा आपण आलोय कुठं माहित नाही आम्हाला.
आगरी मस्त बदलापूर. दोन ना दोन चार. नव्वद हजार, नव्वद हजार, नव्वद हजार.
नब्बे हजार सेठ बोलने का इसको आज सेठ बोलने का सेठ. काय काय प्लॅन झाला, काय प्लॅन झाला दादा? डान्स कर ना दादा, डान्स कर ना, डान्स डान्स. नाही नाच नाच. अरे सॉरी साईड
अरे यो
तुम्ही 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 आमचे पोरं फुल जोश मध्ये बघू शकता. दोन सिंगर आहेत पावशेपाडा एक्सप्रेस.
तो
बरफ ना बिरफ.
मैं जब वहां पर कॉलेज में था, यूनिवर्सिटी में था, तो बहुत सारा संगीत हम रेडियो पे सुनते थे, पुरानी हिंदी फिल्म के गाने.
ऐ!
चल गया प्यार का जादू चल गया, हमसे हर कोई
मिल गया.
आई तुझ्या पायरा पायरा चढ.
चुरा लिया है तुमने जो दिल को, कहीं बदलना जाना सनम, बदल के मेरी तुम जिंदगानी, कहीं बदलना जाना सनम, मेरी कहीं बदलना जाना सनम.
दादा फुग्याचं दुकान टाकलं तुम्ही? फुग्याचं दुकान टाकलंय, बरोबर बिझनेस बरोबर आहे.
दुकान आता ते
Thank you बोल नीट एकदा जोरात.
दुकान टाकलंय शंभर रुपयाला एक फुगा, करो पाच घेऊन जा.
लोक यांना नाही गेला.
पायडं बघू शकता तुम्ही.
तर काही आम्ही महोत्सव मधून बाहेर तर निघलोय. दादा दादा टाकी फुल झाले ना?
ते पार्किंग मा यांना
आमच्या दादांना काहीतरी आवडलं, आम्हाला इथे बघू शकता इकडे. दादा काय आवडलंय? ए ए ए
गरम घे रे, या नको घ्या, यायला पाहिजे. गरम घे, गरम घे ना,
शेंगा चोर आहे का? शेंगा चोर.
गरम घेतला का?
ती बघ चोरली बघ, चोरली बघ, ती बघ, ही बघ, ही बघ. हा बघा चोर आहे रे तू. पहिले इसकी बहन बोलती नहीं थी, अब क्या हुआ?
बोलने लगी मेरा यसो यसो मेरा यसो यसो.
तो फुगा बघा ना. तर काहीच आम्ही आता निघालो. ती याकी हिंदी गाणी होती म्हणून आम्हाला समजत नव्हतं काही.
ये इथं.
तर आगरी कोली गाणी नव्हती म्हणून आम्ही निघलो. तर आम्ही बघा आमचा लोक असा नाचलाय ना हिंदी गाण्यावरती पण.
त्या भोनीशी टांग त्याच्या
बघा काय बोलतो तो. आला कुठून आणलेले, कुठून आलता रे तो?
तो वाडीतल्या
वाडीतून आलता भंगारबा.
बंग बंगारपाड्यामधल्या.
तर गाईज आम्हाला ती गाणी काय पटली नाही. दादा पुढच्या वेळेस कोणाला बोलवतो आपण?
यो यो आपला यो आशिष म्हात्रे, अं, गौतमी पाटील.
असेच मात्र अजून गौत आलती ती काल, तू आला नाही.
मग ती ही
मला सुट्टी नव्हती कामाला,
मला सुट्टी नव्हती.
तुला
मला सुट्टी नव्हती म्हणून नाही तर मी आलो असतो.
तुला का आला?
ती मयुरी उतेकर तिला.
हा काय ठीक आहे.
हो मस्त. ती हात- ओय, पु-
चला घरी जाऊन दे.
मी तर भूक लागलेली म्हणून जेवायला. दादा काय काय मागवलं आपण?
ब- मंचुरियन चिल्ली, पनीर चिल्ली, अं, नाही रे सॉरी, शाकाहारी मागवले का? शाकाहारी नाही, व्हेज मागवले.
टेन्शन आलं बघ.
टेन्शन नाही आलं, ह्यो सांगता आता का भाऊ? तर मागवले आता इथं. एक अं, या पॉम्पलेट सुरमई.
दादा तुम्ही दोन मोबाईल घेतले, तुम्हाला कसा वाटतोय?
बिस्लरी आप भी अपने बच्चों को पिलाइए.
हाय गाय.
बघू शकता मोहित किती पैसे आहे बघा.
आपल्याकडे सगळ्या प्रकारचे मोबाईल भेटतील. ओप्पो ओप्पो रेनो असेल तो असेल, फक्त साडेनऊ हजार.
मोहित मोहित बाची फॅक्टरी.
सेकंड हे हा बघा, दोन कॅमेरावाला वन प्लस.
टेन्शन मध्ये आलेला पोरगा, प्यार में पागल.
ए इकडे बघ ना. ए
दादाने मोबाईल त्या दुकान टाकला ना.
मी मोहित भोईर, मोहित भोईर कलेक्शन मध्ये आपलं स्वागत आहे. अं, आपल्याकडे सगळ्या प्रकारचे
दादांची फरमाईश आहे, लोकेशांची फरमाईश आहे. माझ्या आईचं नाव आहे सातबारा गाणी झालं पाहिजे, झालं पाहिजे का नाही झालं पाहिजे?
माझ्या आईचं नाव आहे सातबाऱ्यावर कागदोपत्रीवर.
आमच्या दादाची फरमाईश शेवटचं गाणं की माझ्या आईचं नाव आहे सातबाऱ्यावर.
नाव घ्या ना डोकारा गाताना पैसा आईच्या नावानं. डोकारा गाताना पैसा आईच्या नावानं.